कोथिंबीर स्वस्त झाली की कोथिंबीरीची वडी ही घरोघरी केलीच जाते. स्टार्टर म्हणून किंवा जेवणामध्ये तोंडी लावणी म्हणून कोथिंबीर वडी हा एक उत्तम पर्याय आहे. पण बरेचदा ती खूप तेलकट होते किंवा छान अशी कुरकुरीत होत नाही. त्याकरिता आज आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे आपली कोथिंबीर वडी अजिबात तेलकट होणार नाही आणि बरं ती आपली छान हलकी अगदी पोकळ आणि कुरकुरीत तयार होईल. ही कोथिंबीरीची वडी बघा किती छान अगदी पोकळ अशी बनून तयार झालेली आहे. याचं वरचं आवरण छान असं कुरकुरीत झालं आहे, तर आतून ना ही कोथिंबीर वडी छान अशी मऊसूद झालेली आहे. म्हणजे आपण जशी खुसखुशीत अशी म्हणतो की नाही, अगदी तशी हलकी पोकळ कुरकुरीत तयार होणारी ही कोथिंबीर वडीची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमची वडी अजिबात तेलकट होणार नाही. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे मी एक कोथिंबीरीची जुडी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. बरं, ही धुतल्यानंतर अशी चाळणीमध्ये निथळायला ठेवायची, म्हणजे जास्तीचं पाणी सगळं निघून जातं. त्यानंतर सुती कापड घ्यायचं, ही कोथिंबीर सुकवायला ठेवायची, त्यामुळे जास्तीचं पाणी निघून जातं आणि कोथिंबीर अगदी कोरडी होते. कोथिंबीरीची ही जी कवळी देठं असतात ती सुद्धा मी घेतलेली आहे, कारण देठांमुळे कोथिंबीर वडीला छान चव येते. आता ही कोथिंबीर ना आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ही चिरताना काय करायचं, मध्ये असे सुरुवातीला दोन भाग करून घ्यायचे, मग ही दोन्ही टोकं एकत्र अशी जुळवून घ्यायची, जेणेकरून ही कोथिंबीर आपल्याला मुठ्ठीमध्ये छान व्यवस्थित पकडता येते आणि ना आणि हवी तेवढी बारीक आपण ही कोथिंबीर चिरू शकतो. बघा, घट्ट एकदा व्यवस्थित मुठ्ठीमध्ये पकडली ना मग आपल्याला हवी तेवढी बारीक कोथिंबीर चिरता येते. कुठेही अधेमध्ये पानं किंवा देठं येत नाहीत, त्यामुळे छान अशी कोथिंबीर बारीक चिरली जाते. आता ही चिरलेली कोथिंबीर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. बघा, छान अशी बारीक आणि कोरडी कोथिंबीर आहे. आता यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. पाव चमचाच फक्त हळद घालायची आहे. थोडंसं रंगासाठी लाल तिखट घातलं आहे. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. यात आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे कोथिंबीरीला थोडंसं पाणी सुटण्याची शक्यता असते. आता आपल्याला आणखीन एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे एक वाटीभर आपले जे पोहे असतात ते छान भाजून घेतले आणि त्याची पावडर तयार करून घेतली. आता आलं, हिरवी मिरची, लसूण, जिरं याचं वाटण करायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरे आणि पाच ते सहा हिरव्या तिखटाच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. याचं छान वाटण करून घ्यायचं. पाव चमचा हिंग आणि एक टेबलस्पून पांढरे तीळ. थोडेसे तीळ मी गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण जे पोह्यांचं पीठ करून घेतलं आहे, साधारण ते अर्धी वाटी झालं आहे, ते टाकून घेऊ.
आणि एक वाटी डाळीचं पीठ टाकून घेऊ. पोह्यांच्या पिठामुळे आपली कोथिंबीर वडी छान हलकी आणि पोकळ तयार होते. बरं, जेव्हा आपण ती तळतो तेव्हा ते छान कुरकुरीत पोकळ तयार होते, कारण पोहे आधीच भट्टीतून भाजून आलेले असतात. त्यानंतर पुन्हा आपण त्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजतो ना, त्यामुळे खमंगपणा सुद्धा येतो आणि वडी सुद्धा कुरकुरीत होते. त्यामुळे तांदळाचं पीठ न घालता असं हे पोह्यांचं पीठ तुम्ही जरूर घालून पहा. आता हे कोरडे पीठ व्यवस्थित एक वेळ मिसळून घेऊ. त्यानंतर यामध्ये हे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून घेऊ आणि हा देखील छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या ठेच्यामुळे आपल्या कोथिंबीर वडीला छान अशी खमंग चव येते. त्यानंतर एक चमचा तेल टाकून घेऊ. तेल घातल्यामुळे आपली वडी छान खुसखुशीत तयार होते. आता छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अडीच कप कोथिंबीर होती, त्यासाठी मी इथे एक कप डाळीचं पीठ घेतलं आहे आणि अर्ध अर्धी वाटी पोह्यांचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला कोथिंबीरीचा वापर खूप जास्त करायचा आहे. कमीत कमी पिठांचा वापर करायचा आणि जास्तीत जास्त कोथिंबीरीचा वापर करायचा, ज्यामुळे कोथिंबीरीची वडी चवीला छान होते आणि हलकी होते. आता थोडं थोडं पाणी घालून हे बघा असं छान असं पीठ मी इथे भिजून घेतलेलं आहे. फार सैल नाही आणि फार घट्ट नाही, असं हे हलक्या हाताने मी पीठ इथे भिजून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण यावरती तेल घालणार आहोत, जेणेकरून छान असं व्यवस्थित याचा गोळा तयार होईल. आता ही वडी मी या चाळणीमध्ये थापून घेणार आहे. मोदक वाफवायची चाळण वापरली तरी सुद्धा चालेल किंवा एखाद्या ताटात तुम्ही वडी वाफवणार असाल तरी चालेल. थोडंसं चाळणीला तेल लावून घेतलं आणि मग हा असा कोथिंबीरीचा जो गोळा आहे तो सगळा असा व्यवस्थित एकसारखा थापून घ्यायचा आहे. एखाद्या वाटीने किंवा मग पॅचुल्याने एकसारखा असा करून घ्यायचा आहे किंवा मग हाताने केला तरी चालेल. यानंतर यावर आपण जे पांढरे तीळ ठेवले आहेत ते असे घालून घ्यायचे. याने आपली वडी दिसायला छान आकर्षित दिसते. असे हे तीळ नाही घातले तरी चालतील. आपले हे तीळ तेलामध्ये गळून पडायला नको म्हणून असे हे चांगले दाबून घेतले. मग आता ही वडी आपल्याला वाफवायला ठेवायची आहे. इथे मी इडली पात्रामध्ये साधारण दीड इंच पाणी गरम करून घेतलं. पाणी छान उकळलं की यामध्ये अशी प्लेट उबळी मारायची आणि यावर ही चाळण अशी ठेवून आपल्याला वडी वाफवायला ठेवायची आहे. यावर झाकण ठेवायचं आणि बरोबर बारा ते तेरा मिनिटं वाफ घ्यायची आहे. मी यावर असं खलबत्ता ठेवला होता जेणेकरून वाफ बाहेर निघू नये म्हणून. आता पंधरा मिनिटांमध्ये बरोबर आपली ही वडी इथे वाफून तयार झालेली आहे. कुठेही मिश्रण सुरीला चिटकलं नाही म्हणजे वडी छान वाफवली गेली आहे. व्यवस्थित वडी थंड झाली की आधी कडा सोडून घ्यायच्या आणि मग आवडेल त्या आकारात आपण ही वडी कट करून घेऊ शकतो. मी चौकोनी आकारामध्ये ही वडी कट करून घेणार आहे. बघा काय मस्त एकसारख्या अशा आपल्या ह्या वड्या पडलेल्या आहेत. आता अशा ह्या सगळ्या कापून ठेवल्या की मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिल्या की पाच सहा दिवस ह्या वड्या आरामशीर टिकतात. घरी कुणी पाहुणे येणार असाल किंवा स्टार्टर म्हणून तुम्हाला काही करायचं असेल ना तर या पद्धतीने बनवलेल्या कोथिंबीरीच्या वड्या मस्त पर्याय आहे. अगदी जेव्हा स्वस्त कोथिंबीर असते तेव्हा भरपूर कोथिंबीर घालून छान खमंग हलक्या अशा कोथिंबीर वड्या तुम्ही तयार करू शकता. एकदा का बनवल्या ना की मग तुम्हाला जेव्हा सर्व करायच्या असतील अशा वेळी ह्या वड्या लगेच शॅलो फ्राय करा किंवा मग डीप फ्राय करा. काहीही केलं आणि छान टोमॅटो केचप बरोबर जरी दिल्या ना खायला तरी खूप छान लागतात. किंवा मग जेवणामध्ये हा तोंड लावणीचा पदार्थ किंवा मग साईड डिश म्हणून उत्तम पर्याय आहे. आता मी इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये ह्या वड्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला डीप फ्राय करायच्या असतील तरी चालेल. एक बाजू छान अशी खमंग शेकली गेली की मग ह्या उलटून घेणार आहे. अशा उलट पुलट करून छान अशा खरपूस अशा करून घेणार आहे. कमीत कमी तेलाचा वापर करावा म्हणून मी ह्या वड्या तळून घेतलेल्या नाहीयेत. शॅलो फ्राय केल्या ना तरी खूप छान लागतात. खरं तर ना डीप फ्राय केलेल्या वड्या शॅलो फ्राय केलेल्या वड्यापेक्षा खूप छान लागतात. आता ह्या वड्या आपण काढून घेऊयात. बघा काय मस्त हलक्या आणि पोकळ दिसत आहेत. अगदी छान ह्या अशा तयार होतात. रंगावरून तुम्ही ओळखू शकतात आपल्या मस्त छान खुसखुशीत आणि कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या वड्या नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त मस्त recipe पाहण्यासाठी अनुराधा's किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशा छानशा recipe सह. तोपर्यंत धन्यवाद. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.